सातपूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचे गाडी प्रमुख भगवान सूर्यवंशी हे सध्या एका व्हायरल झालेल्या कथित ऑडिओ क्लिपमुळे वादाच्या भोवऱ्यात अडकले आहेत. गेल्या तीन वर्षांपासून भगवान सूर्यवंशी हे सातपूर विभागात अतिक्रमण विरोधी मोहिमांचे नेतृत्व करत असून त्यांच्या नावाची एक ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. या क्लिपमध्ये एका स्थानिक व्यावसायिकाने त्यांच्यावर पैसे घेतल्याचा आरोप केला आहे. मी प्रामाणिकपणे काम करत असून काही व्यावसायिक मुद्दाम बदनामी करण्याचा डाव रचत आहेत. जर मी पैसे घेतले असतील तर त्याचा ठोस पुरावा समोर आणावा, नाहक बदनाम करू नये, असं भगवान सूर्यवंशी यांनी बोलताना सांगितले आहे.
मला कळालं ते कोण आहे काय आहे, कोण कुठं नाव नाही गाव नाही, नाव घेऊन काही लोक काय करतात. आता आमची अतिक्रमण मोहीम जोरात चालू आहे. याचे किती आरोप झाले, आम्ही अतिक्रमण मोहीम थांबवणार नाही.
पण अ, ज्या अ, बातमीमध्ये अ, जो उल्लेख केलेला आहे त्याच्यामध्ये अ, ज्या व्यक्तीने फोनद्वारे ज्या पत्रकारांना माहिती दिली त्यामध्ये त्या व्यक्तीचं नाव पण नाही आहे, फोटो पण नाही आहे. तर अ, अतिक्रमण विभागाला कुठं अ, बदनामी करण्याचं कारस्थान चालू आहे?
बदनामी करायचा प्रश्न आहे ना. आता कारवाई चालूच आहे जोरात, याच्यापुढे कारवाई अजून जोरात चालू राहणार आहे. आणि काय मुलाखत दिली, काय प्रूफ दाखवा, काहीतरी लोकांना दाखवा ना खरं काय खोटं काय. काही संबंध नसताना असं बदनामी करत असेल तर मग आमची मोहीम थांबणार नाही. आमच्यावर किती आरोप झाले असे आम्ही मोहीम थांबवू शकत नाही.
सोशल मीडियावरती त्या अ, बातमीमध्ये असं पण दाखवण्यात आलं आहे की तुम्ही दारू पिऊन अ, त्यांच्याकडनं पैशांची मागणी केली, पण त्या बातमीमध्ये असं कुठे दिसत नाही की तुमची अ, अ, फोनद्वारे म्हणजे अ, बोलतानाच काही भ्रमणध्वनीद्वारे त्या अ, व्यावसायिकाने त्या पत्रकारांना माहिती दिली. त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
आता काही बोलत असतील ते काही सांगतील, आपण ते कसं काही मागणी करणार आपण ते. आता दारू पितो का नाही यांना माहिती आहे का आपण माळकरी आहे का नाही? आणि पंढरपूरवाले माणसं आहे आम्ही.
तुम्ही त्या पत्रकारावर तुमचं नाव घेतले, त्याच्यावर काय तुम्ही मानहानीचा
मी हे जर त्यांनी खुलासा नाही केला यांनी व्यवस्थित, पण पत्रकार येते आम्ही पण आम्ही त्याच्यावर मानहानी गुन्हा दाखल करू शकतो, करणार.
अतिक्रमण विभाग आता याच्यानंतरून काय ॲक्शन मोडमध्ये असेल जे?
ॲक्शन मोडवर पहिलं पण होतं आणि आत्ता पण राहणार. आम्हाला वरिष्ठांपासून आदेश असतो की कार्यक्रम आमचा अतिक्रमण मोहीम द्वारा चालू करायची आम्हाला, कारण खूप रस्त्यावर अडचणी झाल्या, ॲक्सिडेंट होत्या, अशोकनगर झालं, शिवाजीनगर झालं, सातपूर झालं. आता आम्ही नाही कारवाई कामं नाही करायचे ते आरोप करणार आम्हाला, आणि त्यांनी सिद्ध करावं ना, जो कोणी असेल ना त्यांनी सिद्ध करायला पाहिजे आम्हाला. हे बिलकुल चालणार नाही आता याच्यापुढं.
या प्रकारावर खुलासा करण्यात आला नाही तर संबंधितांवर कायदेशीर कारवाई केली जाईल, असा सूर्यवंशी यांनी यावेळी इशाराही दिला आहे. या प्रकारामुळे सातपूर विभागातील महापालिकेच्या प्रशासनातही खळबळ उडाली आहे.